खूप इली
कागद तुटलो काय?
पडलो की
तो काय तो खाली येलो ना.
होय गेलो खाली त्या बाजूक. आता या डबल कामा सारवलास की काय? नाही ना.
तो साधो ना फक्त.
ह्या कोणी खणलान?
हा?
ह्या खणल्यान कोणी?
कधी
काय माती काढलेली दिसता.
हा पहिला तास
कागद खय इलो तो बघा. अमर काका होते बघा. नक्की काय करता आधी?
असो कागद बांधता पाठी सोडते पाणी.
पाठी हकडे बांधा, ह्या अकडना अकडना बांधा म्हणजे जायत तेवढा पाठी हैसर ना पाटणा नाही नाही तकडे घ्यावा गळताच आहे नाच घ्यावा इथे सा.
हा हो का ना? ऐक ना, हा ऐक ना, ऐक ना देतो.
अमर काका आतमध्ये यावा, पाऊस इलो.
हा. हम्म. हम्म. ॲटम बॉम्ब लावला, दोन लावला आणि आम्ही प्रवीण आणि म्हणतो हा आला म्हणता कोणता तरी. अरे म्हणता नाही झालं तर तिसरं लागलो ना.
पाऊस काहीतरीच लागता, ऐकतच नाही.
शेती शेती खूप बांधलेली आहे शेतातच. त्या खोपीत आम्ही आता इलेले आहोत जेवण खाऊन. जनावरं डुकरा वगैरे येतात, त्याच्यासाठी अशी बॅटरी मारून आम्ही लांब असले तर शेतीत येत नाही.
असं आता काहीतरी आता तुम्ही बॅटरी त्याच्या पुढे असला तरी थैनाच जातात मागे.
हां, तसंच आपण जनावर पुढे येणार नाही अशी जाग गावली की.
अच्छा. उखळ जातास. तर मित्रांनो सकाळचे आता सहा वाजले. बघा वातावरण बघा सकाळी.
चला हातरून काढूया आणि आता घरी जाऊया खाली. तर मित्रांनो, माझं नाव विघ्नेश, Malvani amit यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ सहर्ष स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आपण इलाव, आज म्हणजे कालच इलाव वरती सड्यावर भात राखूसाठी. काल रात्री स नऊच्या नंतर बहुतेक इलाव आम्ही. आज सकाळी सहा वाजून गेले आहेत बघा. आम्ही हैसर वरती सड्यावर खास भात राखण्यासाठी इलेल्या. हे बघा, पूर्ण ही सर्व ही भाताची शेती आहे तिथपासून ही इथे हे मोठा झाड हा, हे पासून इकडे. हे बघा, गेल्या वर्षी नुकसान झाल्यामुळे यावर्षी कमीच करूचे ठरवला, त्यामुळे यंदा शेती जरा कमीच आहे. ह्याच्यापेक्षा शेती असता अजून दोन चार कोपरे जास्त लावतो आम्ही. ही तिळी आहे, तिळासारखीच असतं पण पांढरी असतात ती. ती ही तिळी आणि त्या कोपऱ्यात तिळा. पाणी जास्त असल्यामुळे त्या कोपऱ्यात तीळ टाकूच लागलो, तीळ झाली नसती. ही तिळी आहे, ही फुलं आता सुरुवात झाली. काल पप्पा म्हणत होते का फुलता म्हणून, बघूया थांबा काहीतरी दिसली तर. ही बघा, ही तिळी आता फुलता आहे, तयार होता. दाखवते तुमका. हे बघा, हे सगळ्यात पहिले रुजलेले बघू शकता असे बघा. आता आपण लावू शेताच्या मधोमध बघला नंतर तुमका एक गोष्ट दाखवची होती, ती म्हणजे ही ही बघा. थांबा जवळ ना जाऊया, बघतोय जवळ ना दाखवतोय. तर मित्रांनो, ह्या बघा, एका आमच्याकडे भुजगाव ना म्हणतात, भातात उभा केलेला असता, म्हणजे जनावरांसाठी ठेवतात. जनावर साधारण तरी वाटतात की कोणतरी हा असा त्यासाठी ठेवलेला असतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की कळवा. आमच्याकडे ह्याच्या एका भुजगाव ना म्हणतात. हा बघा, अजून अजून ह दाखवतोय. ह्या ह्या काय त्या बघा समोर आणि ती तयार ती अशीच पिशवी लावलेली आहे, फक्त खराब होती पिशवी, ती टाकून देण्यापेक्षा अशीच लावून ठेवलेली आहे. तुमका दाखवते जनावरा म्हणत होतस ना, नंतर आम्ही येतात. ही बघा, ही इस्काने खणलेली आहे डुकरान. म्हणजे जेव्हा ही तिळी रुजत होती, भात पण तेव्हा पोसावलेला नाही, पण तेव्हा ह्यो इस्कानो मारलेलो होतो डुकरान. हे बघा एवढ्यापासना असं पूर्ण एवढ्या भागातली तिळी ही पूर्ण त्यानं ह्या केलं, इद्वास गेली. अजून हात दाखवते थांबा. ह्यो एक ह्याच्यासाठी भात राखूसाठी येऊचं लागतं. ही बघा एक भातात असे इस्काने नाही मारत, पण भात असा पूर्ण असा ही आता असा भात उभा तर असा पूर्ण असा लोळवतात खाली जमिनीबरोबर. ह्यो एक इस्कान खणलेलो, पूर्ण वाट लावलेली आहे शेताची. बघा गेल्या वर्षी असं झालेलं, म्हणून यंदा मी लवकर यायचा ठरवला शेत राखण्यासाठी. तर मित्रांनो तुम्ही म्हणत असाल भात राखूक म्हणजे नेमका काय, तर असं काल रात्री पप्पाने सांगल्याने त्याचप्रमाणे जेव्हा भात ह्या पोसा होता म्हणजे असा होता तेव्हा ह्या भाताच्या वासान डुकरा किंवा अधिक कोणतीही जनावरं येण्याची शक्यता जास्त असते आणि त्यांच्यापेक्षा भाताचं नुकसान होता नाही, त्यामुळे मी भात राखू घेतो. भात म्हणा नाचो म्हणा, नाचण्याचं पण बराच नुकसान करतात डुकरं, नाचण्यात पण येतात. तिळा वगैरेचा काय प्रश्न नाही तिळाचो नाही, पण न भात आणि नाचणं दोन ह्याच्यात धुमाकूळ घालतात डुकरं, त्याच्यामुळे राखो यांना मस्त. तर चला मित्रांनो आता घरात जाऊया, शेत बघलास. परत आता ह्या रोज रोज जोपर्यंत भात कापून होत नाही तोपर्यंत असेच आम्ही रोज येऊन राखण करीत राहणार भाताची. रोज संध्याकाळी लवकर येऊन खोपीत असेच पडून राहणार. ओ तवसा खाऊया, काढू तवसा.
काढ कोवळे का?
हे पडवळा मेला दोडक्या ला कुसला. तुम्ही त्या दिवशी हयच काढलेलास ना. हे बघा हय एक काकडी होता तयार झाली नाही होता, लहान अजून.
चल बघूया दुसरीकडे. हयसर तर नाही होत, एक पण नाही. त्या दिवशी होती ती अमर काकाने काढला नाही. तोशी तोशी यंदा चिबूड आमका काय नाही होत वाटतं यंदा एक पण, तर तोशीच झाली आहे जास्त. तर बघूच म्हणजे आता काल आवसनी इलेली वरती, त्यांनी नेल्यानी काढून. हत की नाही असतली सगळीच नाही नेवकत, पण भेटणार नाही अशी रानात असल्यामुळे दिसतच नाहीत. हा या खा पण मोठा खराब होत दिला, पिकत दिला ह्या बघा. नशिबान एक भेटलं, पण हे आपण खाऊ शकत नाही, एका चव नाही लागणार, बेकार लागणार, हे आंबट आंबटसा लागणार. हे बघा ह्या एक तोस, ही नारळी तोशी. तुम्ही म्हणशा अशी काय तोशी, ही नारळी तोशी ती बघा. काढत नाही मी, खावच्या लायकीचा नाही आता, जून झाला. वड्या बिड्यासाठी अशी पिकलेली पिकलेली वापरतात, आताशी म्हाळाक ह्या तोशांचा उपयोग करतात. बघूया आपल्या कोवळा काहीतरी भेटता का. आपलीच त्यामुळे रापूक काय वाटत नाही हा, ते भेटतच नाही. या बघा या या पण तयारच आहे, एक नाही या पण तयार आहे, जुना काढत नाही. हे बघा आपल्या नशिबात नाही वाटता हो कोवळा तवसा. खय खय वेल गेली हा. नाही इकडे नाही, काल काढल्या नाही बहुतेक.
तवशी भरपूरच, पण ती आता एक पण नाही गावात आमका खाऊक, एक पण नाही. कसा हे बघा, नशीब नशीब चांगला आपल्या गावला एक कोवळा. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. <laughs> हे बघा मित्रांनो, एक भेटला, बारक्या भेटला. ह्या केवढा आता बघा मोठा, उपयोगाचा नाही, खाण्याच्या लायकीचा नाही आता. अमर काका, अमर काका मोठा जून तवसा नेणार आस. ह्या बघा, ह्या त्याच्यापेक्षा मोठा, भले भक्कम साईज. बाबा माझ्या, कायच नाही ना आपल्याकडे. असा ठेवूया, काय नाही असा ठेवला तरी कोण नेणार नाही, चोर येणार नाही चोरू इले तरी ह्या नाही नेणार काढून. ह्या बघा, ह्या कोवळा भेटत नाही आपल्या. ह्या बघा, या खराबच झाला एवढा, जून जून नव्हता पण झाला तयार, तयार होऊक लागले. पाऊस गेलो ना, हे बघा खराब खराब झाले, काय उपयोग नाही याचा, टाकून ठेवूया. तर गायब झाला. ह्या बघा, ये देखो, नारळी तवशी असल्यामुळे अशी होतात, बारकी असताना तयार होतात. चला अमर काका एक, माका एक, आणि ह्या घरी नेऊक. चला हातरून अजून काढूचा अमर.
आज रात्री पाऊस नाही होतो, सकाळी नाही. सव्वा पाच वाजले.
तर मित्रांनो आता सकाळचे सात वाजलेत, आता आम्ही चाललो घरात. आणि फायनली आता पाऊस पण थांबलो. गाडी आणला त्यामुळे पाऊस जाणं गरजेचं होतं. आता आम्ही चालला. तर चला मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा आणि भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.